आमची गटारी पार्टी, त्यासाठी आम्ही बघा काय आणले. मी नूडल्स आणि चिकन राईस आणले. हे बघा.
काय तुझे? पहिले खाऊन घ्यायचं, मग त्यांना बोलायचं नूडल्स घेतला मी, मग खाल्ले तो आपण देऊ का आणि आणू का?
असं करतो.
हा.
आणि मम्मी, हे बघा, तांबडं काढते आणि मग ची गटारी पार्टी. हे आणले चिकन राईस, हे आम्ही आणले नूडल्स, दाखवते. हो, हे बघा, हे आमचे नूडल्स आम्ही मागवले.
माझे ते नूडल्स.
हे बघा, माझ्या मम्मीने कोंबडी वडे बनवले, चिकन मसाला, ग्रेव्ही चिकन माझ्या मम्मीने बनवून माझ्यासाठी पाठवले आहे. अशी प्रकारे आम्ही साजरा करते आमची गटारी पार्टी. रिदान, तुला आवडले? आवडला का चिकन राईस? आवडला? आवडला का रिदान? नाही आवडला? हा, हे बघा, कोंबडी वडे, चिकन ग्रेव्ही, चिकन मसाला. आता आम्ही अशा प्रकारे आमची पार्टी करतोय. भेटतो तुम्हाला. रिदान आणि मी, आम्ही दोघं गटारी पार्टी करतोय. बघा, तुम्ही लोक बघू शकता. रिदान, आवडला राईस नूडल्स? आवडला का? बघा, आम्ही लोक पार्टी करतो. छान.
इकडून दिसतंय.
दे ना माझ्याकडे. एकदम छान प्रकारे आम्ही पार्टी करतो. बघ रिदान, हाय का रिदान? आम्ही पार्टी करतो. चला, भेटू नंतर.
पाच.
आता आम्ही लोक बॅट बॉल खेळतो. बघा. ए, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला बॉल? हे बघा, रिदाननी मारला सिक्स. रिदान, जवळ आहे. हे बघा रिदान, रिदान इथे उभं आहे. हे बघा. ए, वाव! रिदानने मारला सिक्स. हे बघा. वाव! इथं ई, ई, ई मम्मी, ई इथे, इथं उभं राहून बॅटिंग म्हणजे तू दिसेल. हे बघा रिदान, जवळ जवळ जवळ. हे बघा, रिदान, रिदान बॅटिंग करतोय, मी बॉलिंग करते. ए, वाव!
रिदानची बॅटिंग आणि माझी बॉलिंग. हे मम्मी, बघा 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 बघा, हा पोरगा ना मला फॅन बंद करायला बोलले.
ऐ! बघ बघ.
फॅन बंद केला कारण की हा आहे ना आमचा रिदान, तो नाही का, हे बघा आमचा हा बघा हा रिदान, इथे रिदान, हा रिदान आहे ना फॅनमध्ये बॉल टाकतो डायरेक्ट फॅनमध्ये. माहिती आहे किती डायरेक्ट सिक्स मारतो.
ओय, कटिंग केला बघ मी.
हे बघा त्याने कटिंग केलं, दाखव.
कटिंग.
ते बघा त्याने केस कटिंग केले. कसं आता आमचा रिदान रोज स्कूलला पण जातो, रिदानला स्कूल पण आवडायला लागली इथं.
हा, फेक फेक फेक. छापाक.
दिशुम दिशुम. बघा आमचा रिदान कशी बॅटिंग करतो बघायचं. हे बघा, हे बघा रिदान, रिदानची, ऐ बघा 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 रिदानची बॅटिंग. मम्मी
काय मम्मी, काय करते मम्मी?
हे बघा, हाय हाय आमचा बॉल. आता बॉल टाकला, हे बघा दिसला का बॉल आमचा?
हा. छाई.
I mummy mummy mummy,
Mummy mummy. Batting.
कुठे गेली बॉल? हे बघा आमचा बॉल, हे बघा आता.
फाट फाट.
हे मम्मी बघा
सिक्सर.
रिदानचे बॉल बघा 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 बॉल डायरेक्ट फॅनमध्ये.
सिक्सर इकडून मारला मी.
हे बघा कॅच कॅच घेऊन टाकू का? हे बघा
फेक फेक फेक.
हे बघा हे बघा हे बघा, दाखवू तुम्हाला बघा.
ऐ, पडला.
हे बघा
पंखा लावायचे तर पंखा का बघ घेत?
हे बघा डायरेक्ट फॅनमध्ये टाकतो तो, बघू शकता तुम्ही.
बाबा,
ओय, घे.
बघा आमचं रिदान
फॅन बंद होईल ना तो.
बघ बघ बघ. ओय, बॉल.
हा,
बॉल बघा बॉल परत टाकू घेऊन तू करतो तू कसं.
नाही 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 नाही.
हे बघा मम्मी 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 कर.
करतो ना मी पण.
हे बघा नाही ना
तुला हे आणलं का, लिंबू आणलं का? मग आता
कसं करायचे
दे बॉल. ओय, माझी हात बघ किती वाढली आहे.
ते अंड उठून टाकतात का?
ओय ओय, माझी हात बघ किती वाढली.
आण ते अंड, चल
ओय ओय.
चल जेवायचं.
ओय, सातकनी मारतो फॅनवर जात आहे. बघ बघ, हे बघा.
हे बघा हे बघा हे बघा किती जोरात रिदानने
हा.
अरे बाबा, ते सनी मणी लागले ना वरडायला.
बॉल मारला. ही देवा, आज मी एवढ्या जोरात पडली ना, माझ्या मम्मीकडे जात होती, असं पाय सरकला आणि मी पडली. हे बघा आमचं
ओय.
काळ इथं होतं ना,
काकी.
इथे काजल होती ना,
काकी.
कुठं का होती?
ओय काकी.
इथं बघ कोपऱ्याला आहे का?
नाही का इथं होते ना काजूचे डब्बे.
ओय, बॅट बॉल खेळायचं का ग?
इथं नाही आहे, होती पण ना.
काय ग? हा.
काय बेटा?
बॅट बॉल खेळायचं का कॅच कॅच? हा.
थांब, कॅच कॅच खेळू.
का ग, बॅट बॉल का नाही खेळायचं? हा.
नाही येते.
बॅट बॉल खेळायचं का नाही?
नाही. मी एवढ्या जोरात पडले ना, मम्मीकडे गेले आणि तिथे ना शेवाया जमा झालेल्या. असं माझा पाय स्लिप झाला नाही बघा. इथे मला हाताला पण लागले आणि माझ्या पायाला पण लागले, खूप लागलं. म्हणजे मला ना खूप म्हणजे असं कमजोरी आले नाही बघा रिदान आमचं. आणि त्याला खेळायचं पडले, बॅट बॉल खेळू, बॅट बॉल खेळू, बॅट बॉल खेळू. त्याला मी चायनीज घ्यायला घेऊन गेलो. आम्ही चायनीज वगैरे खाल्लं ना रिदान? आवडलं तुला चायनीज? आता बॉल आता आमचा बॉल कुठं गेलाय आम्हाला सापडतच नाही.
ओय, बॅट बॉल खेळू का?
ही बॉल भेटला, हे बघ इथे बघ हे.
मग तू घे.
ब्रेकफास्ट करते मी. या ब्रेकफास्ट करायला जवळ आणि भाकर या तुम्ही जेवायला या गाईस. कोंबडी वडे, ब्रेड, चिकन आणि राईस. जेवायला या. त्या प्रकारे दीपप्रज्वलन केलं आहे. दीप लावले बघा, बघू शकता.
ओय, किती टिका.
नीट कसं टिक्का लावलंय बघा. <laughs> दाखवू? पूर्ण कुंकू, पूर्ण कुंकू. दाखव रिदान, दाखव रिदान. अशा प्रकारे आम्ही इथे मंदिर आहे आमचे, तिथे आम्ही दीपप्रज्वलन केलं. बघू शकता तुम्ही लोक. आणि इथे आमची TV चालू आहे. आणि बघा इथे रिदान बस, किती कुंकू लावलंय बघा, बघू शकता तुम्ही.